Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आमदार गोरेंच्या विरोधात राष्ट्रीय काँग्रेसने फुंकले रणशिंग. वडूज इथं खटाव तालुका राष्ट्रीय काँग्रेसची बैठक. राज्यात काही महिन्यातच विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार असून खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांनी तळागाळात पोहोचून यावेळी माण विधानसभा मतदारसंघातील निष्क्रिय भाजप उमेदवार हरवावा असा वडूज येथील राष्ट्रीय काँग्रेसच्या बैठकीत निर्णय झाला. येथील फिनिक्स ऑर्गनायझेशन सभागृहात खटाव तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य रणजितसिंह देशमुख, प्रदेश प्रतिनिधी राजूभाई मुलानी, तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, उपसभापती विजयकुमार शिंदे, माण विधानसभा काँग्रेसचे प्रमुख डॉक्टर महेश गुरव, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष सुनील भिसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना रणजितसिंह देशमुख म्हणाले की खटाव तालुक्यात लोकसभेदरम्यान भाजपाने आर्थिक रणनीतीचा वापर करून लोकशाहीतील निवडणूक प्रक्रिया वेगळ्या वळणावर नेली. मात्र तालुक्यातील काँग्रेस विचारसरणीचे मतदार व पदाधिकारी किंचितही विचलित झाले नाहीत. जातीयवादी पक्षाला राज्यात जनतेने लोकसभेदरम्यान स्पष्ट नाकारले असून येणाऱ्या विधानसभेत भाजपाला संपुष्टात आणण्याची धमक फक्त राष्ट्रीय काँग्रेस कार्यकर्त्यांमध्येच आहे. यामुळे या क्षणापासून भाजप विरोधी भूमिका कणखरपणे मांडण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. माढा लोकसभेत प्रचंड मतांनी भाजपा उमेदवाराचा पराभव हीच विधानसभेची नांदी ठरेल असा आत्मविश्वासही देशमुख यांनी व्यक्त केला. याप्रसंगी उपसभापती विजयकुमार शिंदे, दुष्काळी खटाव तालुक्यात भाजपाच्या आमदारांनी कायम दुजाभाव करून सापत्न भावाची वागणूक दिली. तसेच शेती, पाणी व पिण्याच्या पाण्याबाबत सत्तेचा गैरवापर करत येथील जनतेला तहानलेलंच ठेवले. हे पाप त्यांच्या माथी असून निसर्गानेच येथील जनतेची व शेतकऱ्यांची तहान भागवली. यामुळे येथील सर्व जनतेला ज्ञात असून विधानसभा मतदान दिनाची आतुरतेनं वाट पाहत आहेत. प्रशासकीय यंत्रणेवर नाहक दबाव टाकत खटाव तालुक्याला वेठीस धरले. मात्र आता जनता सुज्ञ झाली असून यापुढे कोणत्याच भूलभुलैयाला आणि नौटंकीला थारा देणार नाही हे निश्चित. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा सर्व घटकांना समान न्याय देऊन सबलीकरण करून प्रतिनिधित्व करणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष कधीच लोकांच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन रणजितसिंह देशमुख यांनी केले. यावेळी प्रास्ताविक राजूभाई मुलानी यांनी केले तर आभार डॉक्टर महेश गुरव यांनी मानले. यावेळी अमर कांबळे, सत्यवान कांबळे, मा ए Khade, Mubarak Mulla, Dhananjay Nimbalkar, Santosh Jadhav, Dada Suryavanshi, Arvind Gaikwad, Paresh Jadhav, advocate P D Sawant, Kisanrao Sanap, Bote sir, Shrirang Devkar, Madhukar Devkar, Dinkar Devkar, Kishor Dhole, Abhijit Sable, Sadashiv Khade, doctor Nitin Jagdale, doctor Narayan Jadhav व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.